प्रस्तुत कॉमेडी वेब सिरीज गणाची कमाल आमिरची धमाल.
हे गणाची कमाल आमिरची धमाल, गणाची कमाल आमिरची धमाल.
होय, कार्यकर्त्याच्या पोटाचा विकास चांगला का गावाचा विकास चांगला, कळतं का तुम्हाला?
अहो अहो नाना, हे तुम्हाला कळा ना. अहो आधी पोटाचा विकास झाला का नाही, ऑटोमॅटिक कार्यकर्त्याचा विकास होतो या.
अहो बाजी नाना, तुम्ही राजकारणी ही गोष्ट तुम्हाला कधीच लक्षात आली पाहिजे.
तो लोकांना मटणं बिटणं मासं खायला घालतो या, लगेच मतदान खिशात घालतोय त्या लोकांचं.
मग लका पोरांनो, मला ह्या गोष्टी आधीच सांगायच्या ना तुम्ही की बाबा पोरांना पार्ट्या द्यायच्यात किंवा पोरांसाठी खर्च करायचा. मी कुठं कमी पडलोय?
कमी पडले म्हणजे कधी दिल्यात तुम्ही?
अरे पण सांगा ना कधी दिल्यात, म्हणजे किती वेळा दिल्या का ना? तू होता मुंबईला.
किती वेळा?
ए लय वेळा देत आहे नानाचा का नाना स्वभाव लय दिलदार आहे. तुला काय वाटलं नाना? ए किती पाहिजे तुला आता? सगळं गाव बोलव, कार्यकर्ते बोलव सगळी
आता बोल.
ऐका ऐका, मी काय म्हणतो ऐका बाजी नाना,
जेवायला.
हा
आपण लय भारी पार्टी नियोजन करू. आणि ऐका, फक्त ह्या पार्टीचं श्रेय ऐकी करायचं का म्हणजे
काय मग करायचं जो पार्टीत नियोजन?
करा, मी आहे.
यार आहे काय?
अहो नको राव नाना.
हम्म
अरे काय त्याच्या आईला मी आला का काय त्या चेअरमन पेक्षा बघ.
अरे बाजी ना,
काय करा, किती पैसे सांगा फक्त मला.
सगळं सगळं नियोजन सांगतो. गाना विषय काय करू ऐक, लक्षात घे.
हा
चाचा
बोला,
अजून कापलं नाही वे?
किती पाहिजे तुम्हाला?
साधारण चार पाच किलो
चार पाच किलो. एकच किलो शिल्लक आहे, थोडा वेळ लागल कापायला, एक अर्धा अर्धा पाऊण तास लागल.
वेळ
होय का?
उशीर होईल की गाना?
आता मग पण कापलंच नाही ना. इथं एक नंबर फ्रेश मटण मिळतं, इथल्याशिवाय आपण दुसरीकडे कुठं गॅरंटीचं मटण घेऊ शकत नाही.
नाहीच गे. होय चाचा, लवकर आणा नाही जरा.
प्रयत्न करू तुम्हाला द्यायचा, तासाभराच्या आत देतो तुम्हाला मी.
ठीक आहे
कापतो, उरकतो की लवकर.
लवकर का बाय. हा चालते चल तोवर फिरून येऊ आपण सांगितलं.
हा या तुम्ही माघारी, काय काम असेल तर तुमचं तुम्ही करून या, तोपर्यंत कापतो बी आणि वाट बिट घालतो
हो हो.
चाचा.
मी तो.
काय चेअरमन आपली काय दुश्मनी बिश्मनी आहे बाई तवा?
नाही नाही, आपली दुश्मनी कवा आहे नाना? आपण लहानाचं मोठं ह्याच गावात झालो पहिल्यापासून, शाळेला संगच होतो, कसली दुश्मनी?
आणि मग बर मी काय म्हणतो या, म्हणलं काय आज चेअरमनचं चाललंय बघावं जरा दोन मिनिटं.
काय आपलं डेअरीवर जायचं, आता नाश्ता करायचा, डेअरीवर जायचं, रानात एक फेरफटका मारायचा, गावात बघायचं कोणाचं काय झालं, हीच आपल्याला काम, दुसरं काय.
बर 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 मी काय म्हणतोय आता आपलं आज जंगी पार्टी ठेवली, म्हणलं चेअरमनला आज जंगी पार्टी द्यायची.
मला आयला काय बोलताय नाना?
हो आणि मग काय, अहो दुश्मन जरी असलो आपण तरी आपण आतनं एकच आहे की.
बर,
आपली दुश्मनी फक्त कशाला आहे? गावाला दाखवाय. आपले अंतस्थ दुश्मनी आहे का?
अजिबात नाही.
हा, आणि हे गावाला कळून बी द्यायचं नाही चेअरमन कधीच, ध्यानात ठेवायचं.
बर बर बर, पण पार्टी कशा निमित्त आहे आज?
कशा निमित्त म्हणजे आप मला बी वाटलं चेअरमनला असं कसं मस्त खुश करावं, त्यासाठी पार्टी देणार आहे. माणसं पाठवल्यात, मटण आणाय.
तू अंडा करी कशाला सांगितली पण?
अंडा करी कशाला सांगितली म्हणजे?
हा, आणि तू चिकन फ्राय सांगितलं त्याचं काय?
आणि तू मच्छी फ्राय का म्हणून सांगितलं? मी चिकन फ्राय सांगितलं नाही, मी खेकडा रस्सा सांगितलाय.
हीच हीच गाना प्रत्येक वेळेस खेकड्यासारखं आहे ना, नांग्या मारतास तू. लक्षात घे, सगळी माझी नियोजन चुकावतो तू.
सगळे नियोजन चुकावतो, मच्छी आणायचं.
हा, सगळी नियोजन चुकावतो.
बरं असू दे, आता का डोक्याला शिंद येऊ नको, येईन ती खाऊ दे मला शांतपणे, आणि मी बघतो कसं कसं करायचं.
थांब दोनच मिनिटं थांब. हॅलो,
हा ब- बो- बोला की ना ना.
हा आमिर कुठं या?
आलो.
आव आलो इथं नदीच येत आहे.
हा हा न पुलावच आहे म्हणा, येतोय टर्न मारतोय.
बोला.
नदीपाशी वय मटण घेतलंय ना? बर घेतलंय ना, हाय असं नदीत मटण टाक.
अहो अहो काय झालंय पाहिजे नाना?
अरे का म्हणून काय विचारतोय, टाक म्हणतोय ना तुला. खाऊन दे कशाने माशाने खाऊन दे, नाही तर कशाने बी खाऊन दे, पण ह्या कुत्र्यांना नाही चारायचं आपल्याला.